पाटी पुस्तक. मोठ्याने आवाज आला पाहिजे, सरांपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे, पूर्ण गावापर्यंत आवाज गेला पाहिजे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा तुमची. व्हेरी गुड. शाळा माझी सुंदर आहे. मानवतेच्या संस्कारांचा परिपाठातून जागर आहे. शाळा माझी सुंदर आहे. शाळा माझी सुंदर आहे. पुढची कविता मी म्हणतो, तुम्ही फक्त ऐकायची. मोठे सर हे प्रेमळ आमचे, ओठी त्यांच्या साखर आहे. कुणी विचारो प्रश्न कितीही, कुणी विचारो प्रश्न कितीही, साधे सोपे उत्तर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. वर्ग शिक्षिका आई सम त्या, नाही कुठले अंतर आहे. वर्ग शिक्षिका आई सम त्या, नाही कुठले अंतर आहे. सर आमचे पण शिस्त लाविती, त्यांच्याविषयी आदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. संगणकावर शिकतो आता, प्रोजेक्टरचा वापर आहे. जीवलग येथे किती मिळाले, जीवलग येथे किती मिळाले, गौतम अकबर शंकर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी.
शाळा माझी, ऐकताय म्हणजे, शाळा माझी सुंदर आहे. वृक्षांनी सजली शाळा, वड पिंपळ अन उंबर आहे. वृक्षांनी सजली शाळा, वड पिंपळ अन उंबर आहे. कवायतीची शिस्त जणू की, कवायतीची शिस्त जणू की, पुन्हा वाटते लष्कर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. चित्र काढतो, गाणी म्हणतो, कविता लिहितो, गाणी म्हणतो, सुंदर माझे अक्षर आहे. आणि आपल्या शाळेची मान केव्हा उंचावते? जेव्हा आपल्या शाळेचा निकाल, किती पाहिजे तुम्हाला निकाल शाळेचा? निकाल, सगळ्यांनी मोठ्या आवाजात म्हणा माझ्याबरोबर. निकाल आमचा अभिमानाचा, निकाल आमचा अभिमानाचा, निकाल आमचा अभिमानाचा. 100 पैकी, 100 पैकी 100 आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे. शाळा.